नमस्कार मैत्रिणींनो, नेहाज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण एकदम साधी आणि सोपी अशी रेसिपी बघणार आहे पुरी भाजीची. बटाट्याची पिवळी भाजी आणि पुऱ्या कशा बनतात ते आपण बघणार आहे. एकदम इन्स्टंट पटापट पण होते आणि एकदम सोपी पण आहे. पहिले लोक जेव्हा पिकनिकला जायचे तेव्हा ही पुरी भाजीची रेसिपी ही जास्त फेमस होती. पिकनिक बोललं की पुरी भाजी ही असायचीच टिफिनला बहुतेकांच्या. तीच आज आपण पुरी भाजीची रेसिपी बघणार आहे. चला तर मग पुरी भाजीची रेसिपी बघूया. पण त्याच्या आधी तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल, अजून माझ्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब केला नसेल तर खाली लाईक शेअर सबस्क्राईबचं बटन आहे ते क्लिक करा. त्याच्या बाजूला बेल आयकनचं बटन आहे तेही क्लिक करा, म्हणजे याच्या पुढचे माझे जे जे नवनवीन व्हिडिओ येतील त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येत जाईल. भाजी बनवायला मी हे 4 बटाटे स्वच्छ धुवून घेतले. त्याच्यामध्ये पाणी घालून कुकरला 3 शिट्या करून घ्यायचेत आपल्याला. अंगाबरोबर पाणी ठेवायचं आहे. त्याचं झाकण लावून मी 3 शिट्या करून घेते. बटाटे आपले शिजत आहेत तोपर्यंत आपण हे पुऱ्यांसाठी कणिक मळून घेऊया. 2 वाट्या मी हे गव्हाचं पीठ घेतलं आहे कणिक, त्याच्यामध्ये ही छोटी 1 वाटी मी रवा टाकते. रव्याने आपल्या पुऱ्या चांगल्या कडक होतात. थंड झाल्यावर ज्या पुऱ्या सर्व नरम पडतात तशा रव्याने पडत नाहीत, त्या चांगल्या कडक राहतात आपल्या पुऱ्या. म्हणून थोडासा रवा टाकायचा त्यात पीठ मळताना. आणि हे मीठ टाकते चवीनुसार अर्धा चमचा. त्याच्यात पाणी घालून पीठ मळून घ्यायचं आहे. छान असा आपला पिठाचा गोळा मळून झाला आहे. 15 मिनटं याला आपण झाकून ठेवूया. घाई असेल तुम्हाला तर लगेच बनवलात तरी चालेल. थोडा वेळ ठेवते मी पीठ मळून. तोपर्यंत आपले बटाटे शिजलेत काय बघूया. 3 शिट्ट्यांमध्ये आपले बटाटे चांगले शिजलेत. आता याला थंड करून आपण सोलून घेऊया. हे बटाटे छान कापून घेतले मी बारीक छोट्या छोट्या फोडी करून. राई घेतली आहे फोडणीसाठी, जिरं, हळद, हिंग आहे, हिरव्या मिरच्या 2 घेतल्या आहेत, लांबटाचे तुकडे केलेत त्याचे उभट, कढीपत्त्याची 10 एक पानं आहेत, एक छोटा कांदा घेतला आहे आणि एक छोटा टोमॅटो घेतला आहे आणि कोथिंबीर आहे सजावटीसाठी. आता फोडणी घालूया आपण भाजीला. 1 चमचा तेल टाकते कढईत. तेल तापले, 1 चमचा मोहरी टाकायचे. मोहरी चांगली तडतडायला द्यायची. तडतडली की त्यात जिरं टाकायचं आहे. जिरं टाकलं की नंतर मग कांदा, आता कांद्यावरच कढीपत्ता टाकायचा आहे, हिरव्या मिरच्या टाकायच्या आहेत आणि कांदा थोडा परतून घ्यायचा आहे.
कांदा परतत असतानाच त्याच्यावर हिंग टाकायचं आहे, म्हणजे हिंग आपलं जळणार नाही म्हणून तेलावर डायरेक्ट नाही टाकले मी. कांदा आपला चांगला भाजला आहे. आता याच्यावर टॅमॅटो टाकूया. टॅमॅटो नाही टाकला तरी भाजी छान होते बिना टॅमॅटोची, डायरेक्टच कांद्यावर परतायची. आता याच्यावर मीठ टाकलं आहे मी, हळद टाकून घेते. मिक्स करून 1 मिनटं याला झाकून ठेवूया, म्हणजे आपला टॅमॅटो छान नरम होईल. झाकण काढले मी, टॅमॅटो आपला छान नरम झाले. थोडा चमच्याच्या उलट्या साईडने त्याला स्मॅश करायचं आहे. आता याच्यावर बटाटे टाकूया आपले शिजवलेले. बटाटे टाकले तर त्याच्यावरच कोथिंबीर टाकते. हे सर्व मिक्स करून घ्यायचे. सर्व मिक्स करून घेतले आहे मी. आता आपल्या बटाट्याला छान मसाला लागण्यासाठी 1 मिनटं झाकून ठेवायचं आहे आणि सर्व करायची भाजी. 1 मिनटं झाले आपलं. आता गॅस बंद करूया. आपली भाजी रेडी आहे सर्विंगसाठी. आता पुऱ्या करून घेऊया आपण. आता आपल्या मळलेल्या पिठाच्या गोळाच्या आपण पुऱ्या करून घेऊया. असे सेम 4 भाग करून घेते मी पिठाचे. सुकं पीठ लावून घ्यायचे आणि एक मोठी पोळी लाटून घ्यायची. छान अशी मोठी चपाती लाटून घेतली आहे मी. आता हे ग्लासाच्या मदतीने मी त्याची पुऱ्या काढणार आहे. तुमच्याकडे अशी काटवाली वाटी असेल, वाटी काही घेऊ शकता, वाटी, डब्याचं झाकण. अशा थोड्याशा जाडसरच ठेवायच्या पुऱ्या, म्हणजे आपल्या छान फुलतील. अशा सर्व एका जाळीवर काढून घ्यायच्या आहेत. बाकीच्या मी लाटून घेते. तेल पण ठेवले तापायला. अशा सर्व पुऱ्या लाटून घेतल्यात मी. आता तळायला घेऊया. तेल पण आपलं चांगलं तापलं आहे.
छान फुलल्या आहेत आपल्या पुऱ्या. साधारण मीडियम, थोड्या जाडच ठेवायच्या, मग छान फुलतात पुऱ्या. झाल्या त्या काढून घेऊया आपण. झाल्या त्या आपण. तुम्हाला अजून लाल पाहिजे असेल तर लाल करू शकता. ह्या पुरेशा आहेत लाल, ह्या सर्व काढून घेते मी. अशी पुरी भाजीची आपली रेसिपी रेडी आहे. लसणीच्या चटणीबरोबर मी सर्व केल्या आहे. अशा छान टमटमीत फुगल्या आहेत आपल्या पुऱ्या. बटाट्याच्या भाजीचा रंग पण किती छान आला आहे, लाल पिवळा असा हिरवा मिरचीचा. रवा घातल्यामुळे आपल्या पुऱ्यांमध्ये तेल पण जास्त खेचलं जात नाही आणि जशा आपण गव्हाच्या पिठाच्या डायरेक्ट पुऱ्या करतो त्या लगेच नरम पडतात, ह्या लगेच नरम पडत नाहीत पुऱ्या, खूप वेळाने पडतात नरम, नाही तर कडकच राहतात तशाच. कशी वाटली पुरी भाजीची रेसिपी मला कमेंटमध्ये नक्की कळवा.